इतकं हलकट नाही की त्याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जे ते तुम्ही कॅपकट ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वात आधी सुपर VPN app आहे तो आपला ओपन करून VPN जे ते कनेक्ट करायचे. त्यानंतर आपल्या बॅकऑन आपल्याला जो कॅपकट ॲप आहे तो आपल्याला ओपन करायचा आहे. तो ओपन केल्यानंतर आता काय करायचं, फोटोच्या सेक्शनमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा इमेज दिला असेल तो आपल्याला इथं काय करायचं, ॲड करून घ्यायचा आहे. तो इथं ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, त्या इमेजची जी लेंथ असेल ती आपल्याला काय करायचं 15 सेकंद किंवा 20 सेकंद ठेवून घ्या. त्यानंतर परत आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, ओव्हरलेमध्ये जायचं, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं. त्यानंतर व्हिडिओच्या सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक असा व्हाईट कलरचा एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून खालती तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक बघा एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन भेटेल. तर इथं आपल्याला काय करायचं, सर्वात आधी त्याचा जो ऑडिओ असेल तो आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो जो व्हाईट कलरचा व्हिडिओ आपण इथं ॲड केला होता त्याला इथं आपल्याला डिलीट करून टाकायचं आहे. आता त्यानंतर बघा इथं मित्रांनो आपल्याला जे फोटोज आहेत तिथं आपल्याला काय करायचं, स्प्लिट करायचं आहे. तर आपल्या काय करायचं, 2 सेकंदावरती येऊन आपल्याला इथं स्प्लिट करायचं आहे. परत 4 सेकंदाच्या पुढे तुम्हाला बघा मित्रांनो एक डॉट दिसत आहे, तर त्या डॉटवरती येऊन आपल्या परत इथं जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करायचा आहे. त्या डॉटच्या पुढं जेवढा काय आपला एक्स्ट्रा पार्ट असेल त्या इमेजचा तो आपल्या इथं डिलीट करून टाकायचा आहे. तो इथं डिलीट झाल्यानंतर आपल्या इथं प्लसवरती क्लिक करायचं राईट साईडच्या. त्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं काय करायचं, ॲड करायचा. त्यानंतर त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करून ह्याचा जो व्हॉल्यूम असेल तो इथं आपल्या सर्व कमी करून घ्यायचा मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं आता सर्व काही इथं ॲड केले. आता इथं फक्त आपल्याला काय करायचं, काही PNG text आहेत ते ॲड करायचे आणि ह्या इमेजेसला आपल्याला ॲनिमेशन आणि इफेक्ट जो येतो तो द्यायचा आहे.
ओके, तर मित्र आता आपल्याला ह्या इमेजेसला जे ते ॲनिमेशन द्यायचं आहे, तर ॲनिमेशन इथं देण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, सुरुवातीचा जो इमेज आहे त्यावरती आपल्याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इनमध्येच थांबायचे. त्यानंतर तुम्हाला बघा हर्ट ट्रेन अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. परत त्यानंतरच्या सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन जायचं, परत ॲनिमेशनमध्ये जायचं. त्यानंतर कॉम्बोच्या सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला बघा इथं पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचा एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत आपल्याला त्याच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर बघा मित्र आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बघा 1 सेकंद म्हणजे बघा इथं वरती बघा मित्र 0 00 आणि 0.01 दिसत आहे, तर त्यावरती आपल्याला येऊन जायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं आहे इथं, तर इथं जे ते आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जे ते जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं बघा तुम्हाला क्लब हर्ट अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं ॲड करून घ्यायचा आणि त्या इमेज पुरता इथं ॲडजस्ट जो तो करून घ्यायचा. केल्यानंतर परत आपल्या सेकंड इमेजवरती जिथे काय करायचं आहे मित्र येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला परत काय असं बॉडी इफेक्टमध्ये जिथे काय करायचं जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लाईन्समध्ये बघा हर्ट फ्लेम्स अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तो सॉरी मित्र इफेक्ट भेटेल. ग्लोईंग लाईन्समध्ये तुम्हाला बघा हर्ट फ्लेम अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्या. परत नंतर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं बघा तुम्हाला बटरफ्लाय सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खालती बघा बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं काय करायचं आपल्याला अप्लाय करून टाकायचं आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती इथं करून घ्यायचे. आता मित्रांनो आपल्या इथं ॲनिमेशन आणि इफेक्ट जे ते लागलेत मित्रांनो. आता आपल्या इथं काय करायचं आहे, तिथं आपल्या PNG text आहेत ते काही इथं ॲड करायचे. ते PNG text add करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर फोटोच्या सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं बघा तुम्हाला सुरुवातीला जो हवाला जो टेक्स्ट असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि त्या टेक्स्टची जी लेंथ असेल ते आपल्या त्या इमेज जिथं आपले संपतात तिथपर्यंत आपल्याला घ्यायचे मित्रांनो. परत तुम्ही त्या टेक्स्टवरती क्लिक करून याची साईज कमी जास्त करून तुम्हाला हवी तिथं तुम्ही ॲडजस्टमेंट वगैरे याची करू शकता. आता आणखीन एक तुम्हाला टेक्स्ट दिला तर तो आपल्याला काय करायचा आहे, त्या व्हिडिओवरती आपल्याला हा जो टेक्स्ट असेल तो ॲड करायचा आहे. तर तो ॲड करण्यासाठी बघा मित्र आपल्याला काय करायचं, त्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला बघा 2 नंबरला अशा प्रकारचे एक दिला असेल टेक्स्ट, तो इथं आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याची जी लेंथ असेल ती व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायची. त्यानंतर त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ती एकदम वरती आपल्याला अशा प्रकारे इथं ठेवायची मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला. त्या व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं आहे, वर तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, त्या एक्सपोर्टवरती क्लिक केलं की आपला जो व्हिडिओ होता गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.